संपूर्ण भारत देशासह महाराष्ट्राचा आराध्य दैवत विठू माऊली पांडुरंगाची पंढरपूर वारी भगूर येथून गेल्या कित्येक वर्षांपासून अखंडितपणे भगूर रत्न सुप्रसिद्ध प्रवचनकार, कीर्तनकार, हरिभक्त परायण गणेश महाराज करंजकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून काल भगूर येथील सुप्रसिद्ध तुळसा लॉन्स येथून पंढरपूर वारीसाठी गाडीनं पांडुरंगाच्या भक्तांनी भगूर ते पंढरपूर वारीसाठी प्रस्थान केलं. विठू माऊलीच्या दर्शनासाठी आतुर झालेले भक्तगण या वारीत मोठ्या संख्येनं सहभागी झाले. यावेळी हरिभक्त पारायण गणेश महाराज करंजकर, दिगंबर करंजकर, नितीन करंजकर, सुरेश पढेर, नंदू शेळके, प्रमोद गायकवाड, बाळासाहेब शिंदे, बाळासाहेब डोली, राजेंद्र गावडे, श्रीकांत मोजाड, संपत देशमुख, केशव करंजकर, रमेश बागुल, बाबू गायकवाड, विठ्ठल सोनवणे, भास्कर सोनवणे, दीपक कंसे, सोमनाथ आहेर, संजय काळे, चेतन कर्डिले, अरुण आडके, मंगेश मरकड, निलेश कस्तुरे, विजय कासार आदी सर्व क्षेत्रातील पांडुरंगाचे भक्तगण पंढरपूर वारीसाठी रवाना झाले. गाडीत भजन, गवळण, हरिपाठ यासह विठू नामाचा गजर करत धार्मिक कार्यक्रम सादर करत सर्व वारकरी पंढरपूरच्या दिशेनं निघाले आहेत. बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.
बस बस बस, कट कर ना आता.
आले बाप्पा दिंडी.